आळी व्यतिरिक्त जे शेतकऱ्यांना खोड माशीचा किंवा चक्री भुंग्याची ही समस्या खूप सुरुवातीला जाणवते आणि मला असं वाटतं की आळी डोळ्याने दिसते, शेतकऱ्यांना ओळखता येते, शेतकरी नियोजन पण करतात, पण ही चक्री भुंगा किंवा खोड माशी हे डोळ्यांनी दिसत नाही आणि शेतकऱ्यांना याचा प्रादुर्भाव समजून येत नाही किंवा त्यावेळेस शेतकरी थोडेसे गाफील राहतात आणि त्याचं नियोजन करत नाही.
दिसत नाही.
तर त्याच्याविषयी एकंदरीत कशा पद्धतीने नुकसान होऊ शकतं किंवा काय नियोजन करता येईल आपल्याला?
निश्चितच म्हणजे तेजस सर, आपण बघतोय मागील दोन तीन वर्षापासून चक्री भुंगा असेल किंवा खोडमाशी असेल, ह्या दोन्हींच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी बंधूंनो म्हणजे सोयाबीन पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं, उत्पादनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये घट होते.
हो हो उत्पादन घट, हो.
आणि जे चक्री भुंगा तुम्ही म्हटले तेजस सर, चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव जर नंतरच्या अवस्थेमध्ये जर झाला तो आपल्याला डोळ्याने अजिबात दिसत नाही, परंतु त्याचा परिणाम फुलांवर असेल किंवा शेंगांवर असेल खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि तोपर्यंत डायरेक्ट उत्पादनाशी संबंध आणि तोपर्यंत आपला खर्च बऱ्यापैकी झालेला असतो.
बर. हो. हो. म्हणजे डायरेक्ट उत्पन्नाशी संबंधित झालेला असतो.
म्हणजे लावगडीचा खर्च असेल, बियाणांचा खर्च असेल, खताचा खर्च असेल किंवा काही आपण औषधांचा स्प्रे जर घेतला असेल तर त्याचा खर्च असेल, तोपर्यंत त्याचा आपल्याला म्हणजे खर्च होऊन गेलेला असतो.
हो. बरोबर, तर तो पण असेल.
तर शेतकरी बंधूंनो, ह्या दोन ज्या किडी आहेत याचा जर आपल्याला बंदोबस्त करायचा असेल तर तो आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेपासूनच करणं गरजेचं आहे. तो आल्यानंतर तुम्ही त्याला जर उपाययोजना करत असाल तर तोपर्यंत त्याचं नुकसान ते तेवढं झालेलं असतं आपल्या पिकामध्ये. तर शेतकरी बंधूंनो, मी काय म्हणतोय की सुरुवातीपासून म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे कधीपासून, ज्या वेळेला तुम्ही बियाणं खरेदी करता आणि त्या त्या वेळापासून तुम्हाला त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे.
बरोबर, तेव्हापासून.
बियाणं खरेदी केल्यानंतर लागवडीपूर्वी तुम्हाला बीज प्रक्रिया करून पुढे जायचंय.
हो. बरोबर.
ते का जायचंय त्याचं आपण थोडक्यात या ठिकाणी ते सर चर्चा करू. ह्या दोन्ही ज्या किडी आहेत, खोडमाशी असेल किंवा चक्रीभुंगा असेल, त्यांचा लक्षणं काय आहेत किंवा ते कशा पद्धतीने काम करतात ते आपण बघूया.
हो. किंवा चक्री. हो
पहिल्यांदा सुरुवातीला आपण खोडमाशीविषयी चर्चा करू.
हो.
खोडमाशी जी आहे त्याचा प्रादुर्भाव जो आहे लागवड केल्यानंतर सात दिवसापासून चालू होऊ शकतो.
चालू होत कोवळ्या खोडावरच ते.
कोवळ्या खोडावरती त्याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो.
बरोबर. हा
याची जी काही म्हणजे प्रौढ असतो, प्रौढ जी माशी आपण म्हणतो ती आपली जी घरातली माशी असते ना, हाऊस फ्लाय म्हणतो आपण त्याला, घरातली माशी, त्याच्यासारखा त्याचा प्रौढ असतो.
हो. बरोबर. हो हो. त्या बरोबर.
तो जो प्रौढ म्हणजे घरातली माशीचा आकार थोडासा मोठा आहे, परंतु या कीटकाचा जो काही प्रौढ आहे त्याचा आकार थोडासा छोटा असतो. याची अंडी घालण्याची जी काही हे आहे ते काय करतं, पानाचा जो देठ आहे किंवा पान आहे किंवा खोड आहे त्या ठिकाणी किंवा पानांवर देखील अंडी घालतं.
हो. बरोबर. हो हो. प्रौढ.
तर प्रौढ प्रौढ तो अंडी घालतो आणि अंडी घातल्यानंतर त्याच्यातून दोन ते दहा दिवसाच्या दरम्यान जी काही आळी बाहेर येते ती आळी जी बाहेर येणार आहे ती एक पांढरट कलरची आळी असते ते सर.
हो. हो.
ती बाहेर आल्यानंतर ती काय करते, ज्या ठिकाणी अंडी घातलेली आहे तिथूनच झाडामध्ये प्रवेश करते.
खोडात किंवा त्या देठात ते आत घुस हो
म्हणजे जिथं समजा दा-, देठांवरती अंडी घातली असेल तर तिथून बाहेर निघून लगेच देठा थ्रू ते, अ, खोडामध्ये आत जाते.
आत जाणार. बरोबर.
पानांवरती घातली असेल तर पानांवर, पानांमधून लगेच आतमध्ये जाते. खोडांवरती कुठेतरी, अ, अंडी घातली असेल तर तिथून बाहेर येऊन ती लगेच खोडामध्ये प्रवेश करते.
बरोबर.
आणि प्रवेश केल्यानंतर सुरुवातीच्या कालावधीमध्ये जे आपल्या सोयाबीनचं जे खोड आहे किंवा देठ आहे ते खूप नाजूक असतं आणि त्यानंतर ते आतमध्ये जाऊन पूर्णपणे जे खोड आहे ते पोखरते आणि खोड पोखरल्यानंतर सुरुवातीच्या कालावधीमध्ये जे काही कोवळं रोप आहे ते मरायला चालू होतं.
हा. हम्म. चालू होत.
म्हणजे खोड माशीचा जो काही, अ, परिणाम आहे तो सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर जास्त झाला तर रोक-, रोपांची सं-, संख्या घटवण्यावर त्यांचा डायरेक्ट परिणाम होतो.
म्हणजे रोपांची संख्या घटवण्यावरच ते परिणाम होतो,
आणि रोपांची म्हणजे एकरी जर आपल्याला प्लांट पॉप्युलेशन, एकरी जर रोपांची संख्या व्यवस्थित राखली नाही तर त्याचा थेट परिणाम तुम्हाला उत्पादनावर होणार आहे.
उत्पन्न होतो. अगदी.
म्हणजे सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्याचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवतो. दुसरं जे आहे चक्री भुंगा.
हा.
चक्री भुंग्याची जी काही मादी आहे ही तपकरी कलरची असते आणि त्याचा जो काही मागचा भाग आहे तो का-, काळपट कलरचा असतो.
हो.
आता जसं मी तुम्हाला खोडमाशीमध्ये सांगितलं, ही देठांवर पानांवरती अंडी घालते, त्याची अंडी हा त्याची अंडी वरती असतात खोडमाशीची.
हो. तिथून आळी. हो.
परंतु ही जी चक्री भुंगा आहे ह्याचा अंडी घालण्याचा, अ, हे वेगळं आहे. ते काय करतं, झाडांच्या म्हणजे पानांचा देठ असेल किंवा खोड असेल त्याच्यावर एक तीन ते चार चक्राकार खुणा करतं.
हो. बरोबर.
खुणा करून तीन ते चक्राकार होल होतात.
हा.
त्या दोन ते तीन कुठल्या होलामध्ये कुठल्या तरी एका होलामध्ये आतमध्ये ते अंडी घालतं.
बरोबर.
मग
म्हणजे त्या आळीला कष्ट करून आत जायची गरज नाही, डायरेक्टच अंडीच त्या खोडात असणार.
गरजच नाही, अंडीच ते आतमध्ये खोडाच्या आतमध्ये अंडी घालतं आणि खोडाच्या आतमध्ये अंडी घातल्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्यानंतर जी अळी बाहेर येते ती थोडीशी पिवळसर कलरची असते.
हो. हो. पिवळसर रंगाची.
खोडमाशी जी सफेद कलरची असते ही पिवळसर कलरची अ, अळी असते. ती बाहेर आल्यानंतर त्याचा डायरेक्ट, कारण की खोडाच्या आतमध्येच अ-, अंडी घातलेली असतात, तिथून बाहेर आल्यानंतर ती डायरेक्ट जसं खोडमाशीचं अळी पोखरते तशी, अ, याचा प्रादुर्भाव चालू होतो.
हो.
ही सुद्धा अळी जी आहे ती पूर्णपणे खोड, अ, पोखरायचं काम पोकर बनवते.
पोखरायचं काम करत, आतून पूर्ण पोकळ बनवते.
आणि जर याचा प्रादुर्भाव सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर झाला तर त्यावेळेला थोडंसं पानं जे आहे ते पिवळसर पडतात, सुकल्यासारखे दिसतात.
हा, सुकल्यासारखी किंवा पिवळसर जरा जाणवतं. बरोबर.
खोडमाशीमध्ये डायरेक्ट पानं म्हणजे ते झाडच मरायला चालू होतं.
ते झाडच रोपच संपत. हा.
चक्री भुंग्यामध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये पान जे आहे थोडंफार पिवळं, अ, पिवळसर दिसतं आणि कालांतराने ते जे आहे, अ, ते मरतं झाड. याचा जो प्रादुर्भाव आहे चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव हा सुरुवातीच्या कालावधीमध्ये झाला तर ते थोडंफार, अ, जे काही प्लांट पॉप्युलेशन असेल किंवा झाड मरण्याच्या, अ, याच्यामध्ये त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होतो.
हो.
परंतु तेजस सर, याचा प्रादुर्भाव जर नंतरच्या कालावधीमध्ये झाला म्हणजे फुलोराच्या अवस्थेच्या दरम्यान किंवा, अ, अ, शेंगा लागायच्या दरम्यान जर झाला तर आपल्याला त्याचा प्रादुर्भाव झाडावर दिसत नाही,
हा. हा. नाही. हा, म्हणजे लक्षणं कळणारच नाही. हा, कधी होऊन गेले.
कळणारच नाही तुम्हाला कधी होऊन गेलेलं. म्हणजे त्याचा प्रादुर्भाव आधी सुद्धा झालेला असेल, म्हणजे व्हेजिटेटिव्ह स्टेजमध्ये वाढीच्या अवस्थेमध्ये झालेला असेल, तुम्हाला झाड जे आहे किंवा तुम्हाला सोयाबीनचं शेत आहे ते चांगलं हिरवं दिसत असेल, परंतु अशा शेतामध्ये म्हणजे अशा शे झाडांना, सोयाबीनच्या झाडांना शेंगा लागत नाही.
बरोबर. हो. हो. नाही.
मग त्यावेळेला शेंगा लागणार नाही, फुलं लागणार नाही, आणि जरी फुलांचं रूपांतर शेंगामध्ये झालं तर त्या कमीत कमी तीन ते चार शेंगा, दहा शेंगा, पंधरा शेंगा असं लागणार, त्याच्यामध्ये दाणे भरणार नाही.
हो. जाणे.
कारण की काय होतं तेजस सर, हे जे काही नंतरच्या कालावधीमध्ये याचा प्रादुर्भाव झाल्यानंतर झाडाच्या आतमध्ये ते पोखरतं, झाडाच्या आतमध्ये पोखरल्यानंतर जमिनीद्वारे झाडाकडे जाणारे जे काही अन्नद्रव्य असेल ते पूर्णपणे थांबतात.
हो. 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 थांबून जात.
त्याच्यामुळं जे काही फुलं येण्याची संख्या असेल, शेंगा लागण्याची संख्या असेल, हे पूर्णपणे प्रक्रिया थांबून जाते.
म्हणजे फक्त सांगाडा तिथं शिल्लक राहणार आहे, झाड आपल्याला दिसणार आहे, परंतु त्याच्यातून आपल्याला आउटपुट काही राहणार नाही.
सांगाडा शिल्लक राहणार, दिसणार नाही, काय येणार नाही,
आल्या शेंगा, चार सहा शेंगा किंवा जरी आल्या तर त्याला दाणे चांगले येणार नाही.
दाणे
पण हे आपल्याला कधी हे परिणाम जाणवतील, पण लक्षणं जाणवणार नाही, हे सगळ्यात महत्वाचं.
परिणाम नंतर जाणवतं, लक्षण जाणवणार नाही, परिणाम नंतर दिसेल.
हो हो
आणि नंतर शेतकरी काय म्हणतात, मी सेम बियाणं पेरलं, मी सर्व गोष्टी सर्व चांगलं नियोजन केलं, खतांचं नियोजन व्यवस्थित केलं, परंतु मला उत्पादन चांगलं मिळणार मिळालं नाही.
हो बरोबर. चांगलं नियोजन केलं होतं, खतांचं नियोजन होतं. हो.
आणि मग ते त्या बियाणांवरती दोष देतो की नाही हे बियाणं चांगलं नाही, मी आता सर्व नियोजन केलं परंतु मला काही त्याचं उत्पादन मिळालं नाही.
दोष येतो, बरोबर, मिळालं,
परंतु शेतकरी बंधूंनो, सर्वच गोष्टी बियाण्यावर येऊन थांबत नाही, आपल्याला सुद्धा काही गोष्टींचं नियोजन वेळेवर करणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
तसं या दोन गोष्टींचं नियोजन, खोडमाशी असेल किंवा तुमचं चक्री भुंगा असेल, याचं नियोजन जसं मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीपासून करणं गरजेचं आहे.
हो.
मग तुम्हाला काय काळजी करणं गरजेचं आहे, ज्या वेळेला तुम्ही बियाणं लागवड करणार आहेत त्या वेळेला तुम्हाला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे.
करायची, बरोबर.
बीज प्रक्रिया कोणाची, कुठल्या औषधाची करायची, तर thiamethoxam thirty percent F S हे फॉर्म्युलेशन आहे जे फक्त बीज प्रक्रियेसाठी वापरलं जातं.
हो. बीज प्रक्रियेसाठी असतं, बरोबर.
त्याचं तुम्हाला दहा एम एल प्रति किलोला, किलोच्या बियाणाला वापर करून त्याची तुम्हाला लागवड करायची.
हो.
हे केल्यानंतर त्याचा परिणाम किंवा त्याचा रिझल्ट कसा येतो शेतकरी बंधूंनो, त्याचं जी काय लेअर आहे किंवा जे औषध आहे ते लागवड केल्यानंतर ज्यावेळेला मुळी फुटते आणि देठ फुटतो वरचा, त्यावेळेला ते औषध झाडामध्ये पण भिनतं आणि सिस्टमिक असतं, त्याच्यामुळे झाडामध्ये भिनतं.
बरोबर. सिस्टमिक असल्यामुळे आंतरप्रवाह.
त्याच्यामुळे झाडामध्ये भिनल्यानंतर जी आळी जी आहे, प्रौढ जो आहे तो अंडी घालणार आहे की अंडी घातल्यानंतर जी आळी बाहेर येणार आहे, आळी बाहेर आल्यानंतर ती जेव्हा त्याचं काम चालू करते आणि त्याच वेळेला जर आपलं ते औषध त्या ठिकाणी जर असेल, त्या झाडामध्ये त्याचे रासायनिक घटक जर असेल तर तो त्याचा परिणाम डायरेक्ट त्या आळींवर होतो आणि आपला जो काही प्रादुर्भाव त्या आळीमुळे होणार आहे तो कमी होऊ शकतो,
बरोबर. म्हणजे प्र जर आपण बीज प्रक्रिया केली तर तो एक प्रतिबंधात्मक उपाय सगळ्यात ठोस असा होऊ शकतो.
उपाय होऊ शकतो. सर्वात बेस्ट प्रतिबंधात्मक उपाय कुठल्याही गोष्टीला सर्वात बेस्ट असतो, तर ते तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. ते जर तुम्ही केलं नाही आणि पुढे जाऊन त्याचा प्रादुर्भाव तुम्हाला जाणवला तर त्या ठिकाणी मार्केटमध्ये अ, म्हणजे थायोमिथॅक्झाम आणि लॅमडा सायलोथिन दोन्ही एकत्र संयुक्त असलेलं कीटकनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहे.
हो. दोन्ही एकत्र असतात. बर.
ते किलॅक्स नावाने मार्केटमध्ये मिळतं.
हो हो.
अ, त्याचा अ, देखील तुम्ही स्प्रे घेऊ शकता. मग त्याचा स्प्रे तुम्हाला सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर खोडमाशीचा प्रादुर्भाव जर जाणवला तुम्हाला तर लावगडीनंतर एक दहा ते पंधरा दिवसानंतर तुम्ही एक त्याचा स्प्रे काढू शकता, जेणेकरून दोन्ही किडींचा बंदोबस्त त्या ठिकाणी होणार आहे.
हो. घेऊ शकतो. तिथं होईल.
खोडमाशी असेल किंवा चक्रीभुंगा असेल, त्या दोन्ही किडींचा बंदोबस्त तुम्हाला त्या ठिकाणी होणार आहे.
बरोबर.
त्या ठिकाणी तुम्ही जर स्प्रे घेतला नाही तर तुम्ही फुलोराच्या अवस्था येण्यापूर्वीची जी अवस्था असते ॲटलिस्ट त्यावेळेला तरी त्याचा एखादा औषधाचा स्प्रे जो आहे म्हणजे किलॅक्स जे तुम्हाला मगाशी मी सांगितलं त्याचा स्प्रे तुम्ही शेतकरी बंधूंना अवश्य घ्या.
हो. हो.
कारण की तुम्हाला जर त्याचा प्रादुर्भाव डोळ्याने जरी दिसत नसला तरी ते परिणाम झाडावर चालू असतो आणि तो नंतर तुम्हाला अं, म्हणजे उत्पन्नाच्या अं, याच्यामध्ये दिसून येणार आहे.
हा, तरी परिणाम झाडावर चालू आहे. हो. अगदी
त्याच्यामुळं हमखास तुमचं चक्रीभुंगा असेल किंवा खोडमाशी आलं याचं नियोजन तुम्हाला अशा पद्धतीने जर केलं तरच तुम्ही अं, म्हणजे शाश्वत उत्पादन जे आहे तुम्ही सोयाबीन पिकाचं घेऊ शकता.
हा. अ, नक्कीच अतिशय सविस्तर स्वरूपात अ, शेतकरी बांधवांना मार्गदर्शन अतुल सरांनी या कीड नियोजनाविषयी आणि खास करून सोयाबीनमध्ये शेतकरी सरसकट आळी म्हणत असतात, परंतु आळीमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, जे खरोखर आळी आहेत आणि काही जे भुंगा किंवा अ, खोडमाशी, परंतु याची आळी डॅमेज करत असते, म्हणजे जी अ, प्रादुर्भाव करणारी अवस्था आहे ती आळीची, त्यामुळं आपण त्याला आळी वर्गात जरी गृहीत धरलं आणि याचं फवारणीचं नियोजन अतुल सरांनी आपल्याला सांगितलं.
प्रकार आहेत. हम्म. बरोबर बरोबर. आळीची असते, प्रौढ नाही. हम्म.
मित्रांनो, नक्की आपल्याला ही माहिती आवडली असेल कमेंट करून कमेंटच्या माध्यमातून आम्हालाही सांगा की आपल्याला ही माहिती कशी वाटली, या सविस्तर माहितीचा आपल्याला खरोखर उपयोग होतो का हे कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि आपले जर काही प्रश्न असतील, आपल्या जर काही सूचना असतील त्याही इथं कमेंट करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून त्याविषयी त्या अनुषंगाने आपल्याला, अ, पुढील व्हिडिओमध्ये त्यावर, अ, चर्चा करता येईल.